ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मला न्याय देण्याचं काम करेल, कारण तुमच्यासारख्या सामान्य परिवारातून जन्माला आलेलो मी कार्यकर्ता आहे.
भारत माता की
आपल्या सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो, मी सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेला कार्यकर्ता नाहीये, एका कामगाराच्या कुटुंबात जन्माला आलेला कार्यकर्ता आहे. माझा बाप कुणी आमदार, खासदार, माजी मुख्यमंत्री कोणी नव्हतं. एका ऊसतोड कामगाराच्या कोपीमध्ये जन्मलेला मी कार्यकर्ता आहे. सोलापूरकरांना मी विश्वास देतो, येत्या काळामध्ये त्या ठिकाणी तुम्ही जो विश्वास टाकाल त्या विश्वासाचा मी त्या ठिकाणी हिशोब देईल आणि प्रत्येक नागरिकांना त्या ठिकाणी सोलापूरकरांना मी माझ्या कुटुंबातील सदस्य समजून या ठिकाणी सेवा करेल. आज शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्व माता भगिनींनी, युवकांनी, व्यापाऱ्यांनी, महिलांनी, सगळ्यांनी जे माझ्यावर प्रेम केलं, ज्या पद्धतीने मला त्या ठिकाणी स्वागत केलं, हे खऱ्या अर्थाने सोलापूरकरांचं प्रेम मी कधीही विसरणार नाही आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये लढाई 1 to 1 आहे, लढाई त्या ठिकाणी समोरासमोर आहे. यांनी 10 वर्षापूर्वी काँग्रेसने काय केलं याचा हिशोब दिला पाहिजे. सोलापूरमध्ये तेव्हा विडी कामगार नव्हते का? यांना कधी गोरगरिबाची घरं दिसली नाही का? मोदीजींनाच यावं लागलं तेव्हा आमच्या विडी कामगारांना घरं भेटली. यांना त्या ठिकाणी सोलापूरमधले कधी रस्ते दिसले नाही का? त्या ठिकाणी मोदीजींना यावं लागलं, त्यानंतर या ठिकाणी रस्ते चांगले झाले. यांना सोलापूरमधली इंडस्ट्री प्रामुख्याने या सोलापूरला भकास करण्यासाठी जबाबदार कोण आहे हे कधीतरी काँग्रेसच्या नेत्याने विचार केला पाहिजे. मी खुला आव्हान देतो, खुला आव्हान देतो की हे म्हणतात की त्या ठिकाणी कशा वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या लावतात की उपरा उमेदवार. अरे मी या सोलापूरमध्ये आमदार आहे. ज्यावेळेस राज्याचे माजी मुख्यमंत्री यांचे पिताश्री कधी करमाळ्याला लढायचे त्यावेळेस ते उपरे नव्हते का? कधी उत्तरला.